तर दुसरी व्हिडिओ चालू आहे. हे बघा, मस्तपैकी व्ह्यू किती छान आहे कोकणातला. <clears throat> आमच्याकडे नाही, माझं गाव लातूर आहे, माझी बायको कोकणातली आहे. आमचं आहे लव्ह मॅरेज. <laughs> त्याच्यामुळे आमच्याकडे असा नजारा बघायला भेटत नाही सरासर. आमच्याकडे सपाटच असतं एकदम रान. कसं असतं सर, सांग तू.
एकदम सरळ.
हा.
डोंगर नाही, झाडं नाहीत, अशी चार पाच झाडं असतात जागे जागे, जाळ्या जाळ्या, बस हे एवढी झाडं फक्त आमच्याच गावाला मिळतात.
हा. हा. कोकणातच फक्त बघायला भेटतात.
आणि योगायोगाने आम्ही इलेक्शनच्या टाइमात आलोय आता गावी, एकच दिवसासाठी आलोय.
हा. त्यासाठी जास्त काही तुम्हाला दाखवता आम्हाला भेटणार नाही. जेवढं भेटेल, जेवढं शक्य होईल ते आम्ही तेवढं दाखवू. नेक्स्ट टाइम आम्हाला आमचे दादा, गणेश दादा, गणेश फॅमिली, <clears throat> ते पण यूट्यूबरच आहेत, त्यांना पण घेऊन आम्ही येणार आहे. तेव्हा सगळं हा, 4-5 दिवस तेव्हा सुट्टी काढून आम्ही येणार आहे.
त्यावेळेस थोडं जास्त.
त्याच्यानंतर आम्ही 4-5 दिवस सुट्टी काढून सगळं
झाडावरून पाणी पडले असं दाखवा, हे बघ.
दाखवायला भेटेल तुम्हाला.
पडलेत हे बघा, खालती खालती रस्त्याला. रस्ता ओला झालाय, झाडाचं पाणी पडले एवढं पारू.
दवबिंदू पडले.
हा.
ठीक आहे, नेक्स्ट टाइमला मग आम्ही येऊ तेव्हा 4-5 दिवस सुट्टी घेऊन. ओके.
हा, मग ते पडतं.
पाठीमागे थांबा रे.
हा. आणि पोरं पण थंडीतून फिरायसाठी तयार होऊन आलेत. आमच्या अगोदर एक चक्कर मारून आलेत त्यांनी. फोटो पण काढतात. चला चला चला.
बघ शिवम.
हे तरी पण त्यात दोन कमी आहेत.
हा.
शौर्यचं रात्री हात चिमुटल्यामुळे तो जरा रडत झोपलाय.
तिला पण बरं नव्हतं रात्री.
आणि दीदी तर उठलीच नाही मोठी. चला, गाडी येते. साईडला साईडला बघा, गाडी येणार आहे.
काय करा, हाय करा रे सगळ्यांनी.
हाय.
दाखवा, हाय, एन्जॉय दाखवा.
दादा इथे आहे घर.
मी केलाय.
हा, तू केला आहे. हाय.
ते छोटं छोटं छोटं.
हे बघा, इथे घर झाले नवीन आता. सगळे वाडीतले घर आता अशी डोंगरा डोंगरातून अशी येत आहेत.
धूळ नाही. स्पायडर.
हा, आता धुके असल्यामुळे दिसत नाही तेवढं.
काय तो?
कालचा दिवस कसा गेला कसा काय माहिती.
हा?
माझा तर असं झोपूनच गेला कालचा दिवस. डोकं दुखत होतं गाडीचा प्रवास करून.
गाडी पण लेट झाली ना.
हा, गाडी लेट झाली. 4 वाजता येते गाडी आमची, सकाळी 10 वाजता आली सकाळी. एवढा लेट झाला, पूर्ण ट्रॅफिक.
त्यामुळे आम्हाला खूप लेट झाल्यामुळे जरा
लाडक्या बहिणी मुख्यमंत्र्यासाठी भरपूर जोर लावले ह्यावेळेस.
<laughs> स्पेशल तिकडून गावाला आलोय आम्ही.
हा बरोबर, पूर्ण रस्ता जाम. किती किती घंटे लेट झाली गाडी?
हा हा, हे बघा, वोट करून आलोय आम्ही. खुशीची गोष्ट आहे.
6 घंटे.
हक्काचं मत दिलंय योग्य ठिकाणी. आता त्या सरकारने असंच आपल्याला 5 वर्ष चांगलं प्रोत्साहन करायला पाहिजे.
हा,
हा, आपल्यासाठी कामं करायला पाहिजे पूर्ण. मेन महागाईची गोष्ट बरोबर ठेवायला पाहिजे, बाकी काय नाही.
महागाई भरपूर होती नाही.
हा, नाही नाही, म्हणजे असं करून तसं करायला नाही पाहिजे. महागाई लिमिटमध्ये राहायला पाहिजे, सगळे सामान्य माणसांसाठी बरोबर आहे.
1500 देऊन तिकडे रेट नाही वाढायला पाहिजे. आता 2100 गेले, सॉरी, 2100 देऊन तिकडे घरातूनच आमच्याकडून जात असतील 2-3 हजार. हा, ते आमच्याच पगारीतून जाणार.
हा, 2-3 हजार, 5 हजार.
तुम्ही म्हणाल माझे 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 पैसे आले.
हा, नाही ते त्यात काही खुशी नाही ना मग.
हा हा
इकडून 2000 भेटत असतील आणि इकडून 5000 जात असतील, फायदा नाही ना त्या गोष्टीचा काही.
हा,
लांब चाललेलो मी.
त्यासाठी प्रार्थना आहे सरकारला की महागाई लिमिटमध्ये ठेवा बास.
ए तिकडे
ज्या मेन मेन गरजेच्या गोष्टी आहेत ना त्या लिमिटमध्ये राहायला पाहिजेत, बाकी काही नाही.
नाच करतो.
चला, हा कोकणातला व्ह्यू आहे.
आणि बोलल्याप्रमाणे आम्ही मत दिलंय बघा, गावाला येऊन दिलंय. <laughs>
खर्च केलाय.
हा, खर्च तर केलाय, पोरांना घेऊन एवढं आलोय, मोठी गोष्ट आहे.
ए आपण इथं नदीला गेलो ना यात्रेला. हा बघ मासूम सतू मासूम.
काय कॅमेरा क्लिअरिटी चांगली आहे आपली कॅमेरा.
आणि आमच्या ह्यावेळेस आमच्या जवळचे योगेश दादा उभे राहिले होते ना, त्यांच्यासाठी तर हक्काने यायचं होतं आम्हाला.
डोरेमॉनचा फोटो बघ. हे बघ आम्ही डोरेमॉनचा फोटो बघ. हो आम्ही इकडे
योगेश कदम
हा, रामदास भाई कदम आहेत ना,
गेलेलो. माऊ माऊ इकडे चल, इकडे आहे नदीला.
त्यांचं गाव इथेच आहे का जवळ? नाही हो, कुठे गेलेलो?
हा, इथे बाजूला समोरच, इथे चालत 10 मिनिटं लागतात.
इकडे आहे नदी इकडे.
पुढे ह्या रस्त्याने सरळ गेलो ना, हे बघा, ह्या रस्त्याने सरळ गेलो की 10 मिनिटं लागतात.
हा बघ डोरेमॉन.
पहिला वृद्धाश्रम लागेल, पुढे एक नदी ब्रिज क्रॉस केला की रामदासभाई कदम आहेत त्यांचा गाव आहे. मग ह्यावेळेस स्पेशल त्यांचा मुलगा उभा राहिला होता ना, त्यामुळे आम्हाला यायलाच पाहिजे. आपलाच माणूस आहे जवळचा, आमदार होणार आहे, मोठी गोष्ट आहे. इकडे पूर्ण चारी बाजूने डोंगर आहेत, पण ते धुरामुळे दिसत नाही. पकडा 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 पकडा, दामा कामा करा बोंबलते.
पकड पकड तू पकड. मी कसं पकडू?
काय हो काका? हा, बरे आहेत ना? हो, इलेक्शनला काल आलेली हो.
हे काय
हा, जरा पोरांना फिरून आणतो ते.
आता बाबाच पप्पाच आणली होती.
हो आणले, मग आता हा एक कमी होता ना त्याच्यात, त्याला पण बघायचंय परत, त्याला दाखवून आणतो.
हा, बोला साहेबा.
आहे हे वाडा आहे बघा, आमच्याकडे असे वाडे असतात.
आमच्याकडे आमच्याकडे असतं, आमच्याकडे कोटा असतो, पण आमच्याकडे कोटा बोलतात वाड्याला.
गाई गुरं बांधायसाठी.
पण आम्ही गाय वगैरे घरी जातो बांधायला, तुम्ही साईडला ठेवता.
साईडला ठेवतो म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी वेगवेगळे नियम असतात, वेगवेगळी प्रथा असते प्रत्येक ठिकाणी.
म्हणजे असं गोट. हा. हा.
ते मला दोन्ही बाजूच्या प्रथा माहिती पडायला पाहिजे ना.
हा.
दोन्ही बाजूच्या गोष्टी माहिती पडायला. इकडचं राहणीमान, इकडचं राहणीमान, इकडचं जेवण, खाणं पिणं सगळं वेगळं भिन्न.
खाण्यापिण्यात बी फरक असतो. हा हा.
एकदम मोठा टास्क होता माझ्यासाठी तो.
कसला?
ज्वारीची भाकरी खायला येत नव्हती कधी,
हा.
इकडून इकडे जाणं.
ज्वारीची भाकर कधी खाल्ली नव्हती तू?
अरे आम्ही तांदळाची भाकरी खाणारे कोकणातली लोक.
<laughs> अरे पण हा, मी पण कधी तांदळाची भाकर कधी खाल्ली नाही आयुष्यामध्ये, तरी पण हा तुझ्यासाठी मी ऍडजस्ट केलं ना.
जन्मात कधी ज्वारीची भाकरी बघितली पण नव्हती मी. मग मला बनवायला, मी खाताय फक्त, मला बनवायचं होतं.
हा.
मग
अरे खाता म्हणजे खाण्यात बी काय हे घ्यायचं आहे ना यार.
मी पण खायला शिकली, पण मला बनवायला पण शिकायचं होतं ना सोबतच.
मग आता तुझ्या जेवणाला मी ऍडजस्ट केलंच आहे.
हो, भारी गोष्ट आहे. ऍडजस्ट नाही, मी बनवायला शिकले की
<laughs> हा.
बनवायला शिकली मी आता.
ए, गणेश दादा आल्यावर सगळं फिरू. लोकेशन चांगलं आहे इकडं, पण ते आम्हाला अजून फिरायला काही आजारी असल्यामुळे आम्हाला दाखवता आलं नाही, कारण कालच दाखवलं असतं सगळं. तर आम्ही आजारी असल्यामुळे
काल खूप डोकं दुखत होतं, गरमी इतकं झालेलं, जरा प्रवास भारी पडला होता मला.
त्याच्यामुळे पूर्ण 6 घंटे लेट झाली गाडी, 4 तास त्याचा जास्त टाइम लागला.
झोपूनच काढला मी दिवस. आली नदी, आली नदी, आली आली का?
त्यासाठी दादा आल्यावर, गणेश दादा आले ना, तर आम्ही सगळं काही फिरू, सगळं काही दाखवू त्यांच्यासोबत, म्हणजे एन्जॉय करू आम्ही, नाही का?
इकडे पोरं दाखवा, पोरं दाखवा.
बरोबर ना? मुलं पुढे गेल्यात, आम्ही राहिलो पाठीमागे.
पोरं दाखवा. ए थांबा, आलो आम्ही.
कोकणातलं लोकेशन भरपूर छान आहे, व्हिडिओ वगैरे काढायला मस्त वाटतं.
ब्रिज आहे पुढे, तुम्ही इकडे
हे हा, हे ब्रिज आहे बघा.
पोरं गेली पण पुढे. जाऊ नका, थांबा, आलो. थांबा. त्यांना थोडं पण पाणी भेटलं ना आंघोळीला तरी खूप मोठी गोष्ट आहे त्यांच्यासाठी. पप्पांना एवढं पाणी लागतंय, आम्हाला तरी एवढं लागेल, एवढं बस झालं त्यांना आंघोळीला मिळालं, बस झालं.
<laughs> ठीक आहे.
हे बघा, अशा वाड्या आहेत लांब लांब आमच्या.
कुठे वाडी आता तुमची?
आता तिथे दाखवली मंदिराची इथे एक वाडी, इकडे एक वाडी गेली मध्ये, आणि आता ह्या डोंगरात इकडे हा रस्ताच जातो दुसऱ्या वाडीत.
हा. आमच्याकडे तसं नसतं ना.
आमच्या 12 वाड्या आहेत अशा, तर प्रत्येकाच्या वेगवेगळं असतं, काय नाही असं.
पद्धत.
आमच्या गावात 12 वाड्या आहेत पूर्ण. आता हा ब्रिज आहे, हा पारा झालं, ओके आलं बघा.
हे ह्याला काय बोलतात? परा.
ओके दादू, चल.
हा आहे परा. महाब्रिजच्या पलीकडे डोंगर आहे, डोंगरात अजून एक वाडी आहे, दोन वाड्या आहेत. हे पोरं बघा, हा पाऱ्या आहे, त्यांना आंघोळीला पाणी मिळालं का वाटतं हे बघा.
हा, तो वाहतंय का पाणी?
हा, वाहतं पाणी आहे. पाणी स्वच्छ आहे, थोडंच आहे पण.
आता आंघोळ करतात काय?
करतात मग.
चांगलं पाणी, साफ पाणी आहे.
त्याने किती डुबतील हे विचार करतायत. साफ पाणी आहे, वाहतं पाणी आहे.
हा.
वरतून डोंगरातून येत नाही का वाहतं पाणी सगळं, ते आहे ते.
हा हा.
चला आता बघायला आलेत पाणी.
या.
आता थंडी असल्यामुळे आता आंघोळ करू नाही शकत, बघायला आलेत.
दुपारी येणार.
हे एक फेरी मारून गेले त्यांनी बघायला येऊन, तरी पण आंघोळ नाही करू शकत. आपण परत यायचंय. चला चला चला, शौर्य, अंतू दीदी, बाबा, माऊ सगळे येऊया.
3 तास राहणार आहे.
अरे बापरे, 3 तास त्यांनी पोहणार तिथे.
3 तास चालते.
ठीक आहे, ओके, या दादा ये.
तुमच्याकडे दगड असतो रे, आमच्याकडे पूर्ण मातीच आहे. डोंगर भाग आहे.
नदीत पण ना
हा, नाही, आमच्याकडे रेती होती पहिलं, नंतर काय चोरून चोरून वाट लावून टाकली नदीची पण.
लोक काढून काढून ट्रॅक्टर भरून घराला बांधायला घेऊन गेले काढून काढून.
घराला बांधाय नाही, चोरलेले. घराला बांधाय गेलं कमी आहे.
मग चोरून काय करतात, विकतात.
विकतात.
माऊ, तो छोटा धबधबा आहे ना, त्याच्यात शौर्य बसणार.
हो हा, हो काय बाबा बोलले काय?
चला एक डान्स करा, डान्स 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 करा बरं. या.
डान्स करतो.
ए, ये, इथे हात नका लावू, इथे हे दाखव हे जा.
अरे बापरे,
ए बघ.
चावतंय.
माशी आहे माशी, ही बेकार चावते बरं माशी.
कोणची कुठे बघा. बघ, बघ. हा.
काय दिसत आहे?
मधुमक्खी.
मधुमक्खी नाही, गांजील माशी आहे, गांजील. ते मधुमक्खीपेक्षा पण जोरात चावते माशी.
म्हणजे
उठतील उठतील. मला चावलेली ना एकदा आहे हो, एवढं फोड येतो त्याला.
हा.
चला.
दिसतो.
ते असं नाही काय हो,
काका दाखवला मधुमक्खी.
हा, दाखव.
कॅनेलच्या खालून जायला पाईप असतो ना, त्या
मावशी,
हा हा.
पाईपाच्या मधून लपायला गेलेलो आम्ही.
मावशी, तू तिथं
हो, एवढी चावलेली, एवढी फोड आली होती, लय जोरात
चावलेली का? हा हा.
आंघोळ करते.
चावते बाबा.
आम्ही तर ब्रिजच्या खालती लावला.
हा, मी ब्रिजच्या खाली ओके.
हा, मी पण.
शे नाही पुढे, शे नाही बघून झाला.
तू तिकडे पाय दिला तर चालेल.
या इथं, इथं थांबा.
आम्ही तर दोनदा आलो, दोनदा आलो.
हा, या इथे थांबूया, या इथे लवकर लवकर.
हो, आम्ही.
हाय करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा,
हाय करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
हाय फ्रेंड्स, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आम्हाला सपोर्ट करा. तुमची सपोर्टची आम्हाला खूप गरज आहे.
खूप गरज आहे. सुरुवात केली छोटीशी, तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या सपोर्टने थोडं आम्हाला अजून प्रोत्साहन मिळेल.
बघूया. Bye.
Bye, thank you.
Bye.